आरक्षणात क्रिमिलेअर लागू करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या महाविकास आघाडीच्या तीनही पक्षांनी स्वागत केलं आहे. क्रिमिलेअर लागू करून आरक्षण संपवण्याचं काम सुरू आहे आणि त्याला या पक्षांनी उघडपणे पाठिंबा दिला आहे. याला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी कडाडून विरोध केला आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसंच भटक्या विमुक्त समाजातील नागरिकांना आरक्षणापासून वंचित करण्याचा या पक्षांचा डाव आहे, असा आरोप आंबेडकर यांनी केला आहे. आपल्या सोशल मीडियावर त्यांनी एक व्हिडिओ प्रसारित करून याबाबत प्रश्न उपस्थित केला आहे.
जय भीम, नमस्कार. सुप्रीम कोर्टाने एस सी एस टीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. हा महत्त्वपूर्ण निर्णय देताना एस सी आणि एस टीमध्ये वर्गीकरण झालं पाहिजे आणि त्याच्याच बरोबर क्रिमी लेअर हे तत्वसुद्धा लागू झालं पाहिजे. या निर्णयाच्या संदर्भात मी I S अधिकाऱ्यांशी बोललो आणि खाजगी कंपन्यांमध्ये जे उच्च पदावरती आहेत त्यांच्याशी सुद्धा बोललो. माझ्या लक्षात आलं की या दोन्ही वर्गांना क्रिमी लेअर हा कळलेला नाही, समजलेला नाही आणि म्हणून या जजमेंटला ते महत्त्व देत नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. सुप्रीम कोर्टाने क्रिमी लेअर ठरवताना त्यांनी क्रिमी लेअरची व्याख्या केली आणि क्रिमी लेअरची व्याख्या करताना त्यांनी असं म्हटलंय की एखादं एस सी मधलं कुटुंब किंवा ट्रायबल मधलं कुटुंब यांनी आरक्षणाचा फायदा घेतला असेल, आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर यापुढे त्या कुटुंबाला आरक्षण लागू होणार नाही, मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. याचाच अर्थ आपण आरक्षणाचे लाभार्थी असाल तर आपलं कुटुंब यापुढे आरक्षणाचा लाभ घेऊ शकणार नाही. हा निर्णय देण्यात आलेला आहे. या निर्णयाचं स्वागत भारतीय जनता पक्षाने केलं आणि काँग्रेस पक्षाने सुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे.
या दोन्ही पक्षांचे राज्याचे जे सरकार आहेत ते अंमलबजावणी करण्याची घोषणा त्यांनी केली आहे. ज्या अधिकाऱ्यांशी बोललो, ते I S असतील किंवा खाजगी क्षेत्रामध्ये असेल, हा निर्णय लागू होणार नाहीत असं ते म्हणतात आहेत. त्यांचं म्हणणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. सुप्रीम कोर्टाने एकदा निर्णय दिला की लागू होतो आणि जे राज्य हा निर्णय लागू करायला निघालेले आहेत त्यांच्यावरती क्रिमी लेअरच्या संदर्भात दिलेली व्याख्या ही बंधनकारक आहे. उद्या ज्यावेळेस या स्वरूपाचा कायदा केला जाईल त्यावेळेस ज्या कुटुंबाने एखादा लाभ घेतला असेल तर यापुढे त्याला लाभ मिळणार नाही अशी व्याख्या केलेली आहे आणि जजमेंटमध्ये नमूद करण्यात आलेला आहे. मी तमाम फुले शाहू आंबेडकरी जनतेला विचारतो, काय आपल्याला हा निर्णय मान्य आहे का? ज्या राजकीय पक्षाला लोकसभेमध्ये आपण मतदान दिलं, मग काँग्रेस, एनसीपी, उद्धव ठाकरे या सर्वांनी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे आणि आरक्षण असं संपवता येत नाही तर क्रिमी लेअरच्या माध्यमातून संपवण्याची भाषा त्या ठिकाणी झालेली आहे. माझं आव्हान आहे, शिकलेला वर्ग, मग तो डॉक्टर डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, तो I S अधिकारी असेल, खाजगी संस्थेमध्ये काम करणारा असेल, वकील असेल, आर्किटेक्ट असेल किंवा इतर ठिकाणी असेल, ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्याला आरक्षण यापुढे मिळणार नाही या मताचे आपण आहात का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. या निर्णयाशी आपण सहमत नाही असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर आपल्याला जोरदार म्हणावं लागेल आणि ते इलेक्शनमध्ये म्हणावं लागेल, हे लक्षात घ्या. वंचित बहुजन आघाडीने अगोदरच या निर्णयाला विरोध केलेला आहे आणि आपणही विरोध करणार असाल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण वंचित बहुजन आघाडीच्याच उमेदवाराला मतदान द्या, हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय.
जय भीम, नमस्कार.
निवडणूक सरो आणि दलित मरो अशीच महाविकास आघाडीची भूमिका आहे का, हा प्रश्न यातून उपस्थित होतो. फुले शाहू आंबेडकर वाद्यांनो, तुम्हाला एस सी एस टी आरक्षणात क्रिमिलेयर लागू करण्याचा निर्णय मान्य आहे का, असा प्रश्न प्रकाश आंबेडकर यांनी व्हिडिओच्या माध्यमातून उपस्थित केला आहे. महाविकास आघाडीच्या आरक्षणविरोधी भूमिकेला आपण ओळखलं पाहिजे असं आवाहन त्यांनी केलं आहे. लोकसभेला एस सी एस टी बांधवांनी ज्या महाविकास आघाडीला मतदान केलं त्याच पक्षांनी आता अशी आरक्षणविरोधी भूमिका घेतल्यामुळं प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीला मतदान करण्याचं आवाहनही या व्हिडिओच्या माध्यमातून केलं आहे. प्रकाश आंबेडकरांच्या या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं? महाविकास आघाडीची भूमिका आरक्षण विरोधी आहे असं आपल्याला वाटतं का? ते कमेंट करून जरूर सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.